कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
लाईटचा पोल पडला आणि अनेक जण बचावले. म्हसळा शहरातील घटना. इम्तियाज दळवी यांच्या घरावर अचानक विद्युत पोल कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली. या घटनेत घरातील संपूर्ण वायरिंग शॉर्ट सर्किट होऊन फ्रीज, टीव्ही, पंखे, लाईटसह सर्व इलेक्ट्रॉनिक साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने जीवितहानी टळली, पण हजारो रुपयांचं नुकसान झाले आहे. आता प्रश्न असा उपस्थित होत आहे की हे नुकसान भरून काढणार कोण? पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थितीचा आढावा घेतला. ही दुर्घटना एका दिवसाची नाही. 2020 पासून ग्रामस्थांनी एमएसईबीला या पोलबाबत अर्ज करून तक्रारी केल्या होत्या. मात्र एमएसईबीच्या अधिकाऱ्यांनी केवळ दिरंगाईच केली नाही, तर नागरिकांच्या सुरक्षेची केलेली सातत्याने पायमल्ली आज प्रत्यक्षात दिसून आली आहे. गावात अनेक ठिकाणी विजेचे पोल वाकलेले, वायरी जमिनीवर पडलेल्या, ट्रान्सफॉर्मर सडलेल्या अवस्थेत आहेत. लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या भीषण परिस्थितीकडे दुर्लक्ष करून एमएसईबी अधिकारी फक्त अदानीचे स्मार्ट मीटर कसे बसवायचे आणि सामान्य जनतेच्या खिशावर दंड कसा आकारायचा यावरच आक्रमक आहेत. स्मार्ट मीटर बसविण्याच्या गडबडीत नागरिकांच्या सुरक्षेचा बळी दिला जात आहे, अशी ग्रामस्थांमध्ये प्रखर नाराजी आहे. ग्रामस्थांचा सवाल अगदी थेट आहे, इम्तियाज दळवी यांचे झालेले हजारो रुपयांचे नुकसान कोण भरून काढणार? उद्या जर एखाद्याचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण? एमएसईबीच्या निष्काळजीपणामुळे अशा घटना घडत राहिल्या तर ग्रामस्थांचा संताप उद्रेक होणे अपरिहार्य आहे. लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या एमएसईबीला केवळ स्मार्ट मीटरचेच वेड लागले आहे का, असा थेट सवाल आता ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. केके न्यूजसाठी नईम दळवी, म्हसळा.